अ, सगळ्यात आधी आपल्याला सगळ्यांना आणि आपल्या वतीने तमाम जनतेला, आपल्या माध्यमातून तमाम जनतेला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत नवीन वर्षाची आज सुरुवात होत आहे आणि नवीन वर्षाचा आपण नेहमी काही ना काही चांगला संकल्प करतो. म्हणून माझ्या मनामध्ये अशी कल्पना आली, ती मी जिल्हाधिकारी आणि शिवो यांच्यासोबत शेअर केली. त्यांना सांगितलं की नवीन वर्षाला आपण स्वच्छ ठाणे जिल्हा अशा प्रकारची संकल्पना राबवून संपूर्ण ठाणे जिल्हा स्वच्छ करण्याचा संकल्प एक तारखेला जर केला तर निश्चितपणाने केंद्र सरकारच्या सतत विकास लक्ष जे आहेत नऊ, त्यापैकी एक लक्ष आहे स्वच्छ गाव हरित गाव, हे गोल अचीव होईल. आणि म्हणून पंचायती राज मंत्रालय, भारत सरकार, जिल्हा परिषद ठाणे आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या संयुक्त विद्यमाने तीन तारखेला ठाणे जिल्ह्यातल्या चारशे बावन्न ग्रामपंचायतीमध्ये हे स्वच्छता अभियान राबवण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय हेही शहरी भागामध्ये स्वच्छता अभियान राबवताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी नरेंद्र मोदीजींनी दोन हजार चौदा साली स्वच्छतेचा नारा दिला आणि संपूर्ण देशातील जनतेला आवाहन केलं की भारत स्वच्छ करायचा असेल तर आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी झालं.